चला, पहिल्याच दिवशी अशी वाट लागायची होती का? लय जास्तच मोठा लफडा आला, एवढं सगळं करून आलो. बघा, मेन गोष्ट तुम्हाला इथं नाही का खूप महत्त्वाची दाखवाय, काहीच फायदा नाही, सगळं वापस जावं लागणार डबल. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे 11 गड किल्ले 85 डिग्रीची चढाई आहे. हे बघा. थोडासा लफडा झालाय, खरं जर पाहिलं तर थोडा नाही लय मोठा झालाय. अख्खा रस्ता चुकलोय, पाऊलवाटच नाही. ते बैल वगैरे चारणारे त्यांच्या पाऊलवाटामुळं लफडा आला. हे बघा, समोर पूर्ण जंगल आहे, पाठीमागं पूर्ण जंगल आहे, इकडे पूर्ण जंगल आहे. लय जास्तच मोठा लफडा आला, एवढं सगळं करून आलो आणि वरती अरे यार परत धुका झालं पूर्ण, डायरेक्ट असं उभी चढाई आहे, काहीच फायदा नाही, सगळं वापस जावं लागणार डबल. चला वापस चाललो, लय बुरी तऱ्हेने फसलो रे. बरं चला आता नाही का जाऊ वापस, भाऊ कोणाला तरी नीट रस्ता विचारू आणि मगच जाऊ. फाटून गेले राव डायरेक्ट, तू काय सांगू कसले कसले विचार मनामध्ये येत आहे. बरं चला आता टाईम वेस्ट नाही करता, मेन रस्ता लागणं महत्त्वाचं आहे.
आता ह्या परिस्थितीमध्ये ना फक्त डोक्यामध्ये एकच होतं की कसं ना कसं या परिस्थितीतून बाहेर निघायचं आणि एका सुरक्षित ठिकाणावरती येऊन पोहोचायचं. कारण की उतरणं खाली जाणं सुद्धा एवढं सोपं नव्हतं, कारण गवताली धरून जाणं होतं, अशी डोंगरात सुद्धा खडी चढाई सुद्धा होती. तर त्यामुळे मग मोबाईलला ठेवतो मी खिशामध्ये आणि कसं तर नाही का सुरक्षित ठिकाणावरती येण्याचा प्रयत्न करतो.
हा हा आता जीवा जीवा आला रे बाबा, एवढा म्हणजे भयंकर. ट्रेकिंगच्या बाबतीत एवढी डेअरिंग करतो पण माझी पण फाटली तिथं. म्हटलं यार ना फाटली म्हणजे चढायला वगैरे नाही, पण ती चूक आटाचं म्हटलं नाही का, अरे कमटे कामं झाले तर अवघड होईल. पण बरं झालं टाईम असतानाच निर्णय घेतला आणि वापस आलो. आता जो मेन रस्ता आहे का ट्रेकिंगचा, त्यांना आता आपण चालल्या जाऊ. चला, मी अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं की ही सह्याद्री आहे मित्र, हिला जास्त हे केलं का मग ती बरोबर छेडवते म्हणून. हा आपण तिथनं खाली गेलो होतो, आता थोडंसं वरनं आलोय आपण एक पॅच तरी पण. चला बघूया आता नाही का इथं ते बैल वगैरे चारणारे तर दिसू राहिले, त्यांना विचारू.
आता जे व्यक्ती नाही का आपला हा व्हिडिओ पहिल्यांदा बघताय, पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आले, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की ही सिरीज चालू आहे ज्यामध्ये आपण महाराजांचे 11 किल्ले ज्यांना नुकतंच नाही का युनेस्कोच्या यादीमध्ये सामील केले महाराष्ट्रातले, त्यांना आपण एक्सप्लोअर करतोय. आणि आज आपला पहिलाच दिवस आहे, पहिलाच किल्ला आहे तो म्हणजे किल्ले साल्हेर. आणि त्यामध्ये पण जी पण काही परिस्थिती होती ना ती म्हणजे विचारता सोय ना त्याची एवढी अवघड परिस्थिती होती, जे की तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये नाही का कळून जाईल. तो पण तुम्ही जर बघितला ना तर तुम्हाला नक्कीच सर्व काही समजेल. जवळपास एखादा तासाचा जो उतरणीचा प्रवास आहे तो प्रवास करतो, गवताला धरून उतरतो आणि एका सुरक्षित ठिकाणी येतो. ते म्हणजे जो मेन ट्रॅक आहे ना त्याला लागतो आणि तिथं मस्त निवांत बसतो, मोकळा श्वास घेतो.
आणि मग आता आपण नाही का पुढचा प्रवास चालू करणार आहे. तर मित्रांनो, पुढचा प्रवास चालू करण्या अगोदर जर तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, कारण ह्या सर्व गोष्टींपासून नाही का खूप जास्त मोटिवेशन मिळतं नवनवीन असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला आता नाही का पुढचा प्रवास आपण नाही का चालू करू, कारण पुढचा पण प्रवास एवढा सोपा आपला लगेच होणार नाही.
मैं तो महाराष्ट्र से हूँ, लेकिन छत्रपति संभाजीनगर से. वो उधर चला गया, वो उधर चला गया, वो पेड़ दिख रहा है बड़ा सा.
नुकतंच पाणी वगैरेच पित होतो आणि पाणी पिऊन बसलोच होतो की तोपर्यंत काही जण येतात, त्यांच्यासोबत बोलल्यावर ते समजतं की ते गुजरातमधून आलेले आणि ते सुद्धा पहिल्यांदाच येते, त्यांना सुद्धा रस्ता माहिती नाहीये. मग मी ठरवतो की त्यांच्यासोबतच आपल्याला नाही का ट्रेक हा पूर्ण केला पाहिजे आणि मग सर्वजण सोबतच ट्रेकला सुरुवात करतात. चला मग तुम्ही पण आमच्या
ये रास्ता तुम लोगों को पता नहीं है, चलो साथ में पता करते. आता समोर मस्तपैकी पायऱ्या लागेले आणि जोडीदार लोक पण भेटले. हे सर्व मंडळी पूर्ण गुजरातवरून येले. ॲक्च्युली हे सगळं मी पाहिलं होतं, पण मला वाटलं झरा आहे राव, त्याच्यामुळे लफडा झाला. आणि समोर कसं आहे ना, वाट होती कशाची, जे बैल वगैरे चारता ना त्यांची. बरं, इथं आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या लागून येतात. आता आपण बरंच खालपर्यंत आलो, तिथनं पूर्ण आपल्याला पायऱ्याच लागतात. ह्या पण पायऱ्या कातळात कोरलेल्या आहे पूर्ण. ही पाणी मस्त वाहत आहे आणि वरती तटबंदी पण दिसून राहिली. सो चला आता टाइमपास न करता. काही एवढा भयंकर आहे ना, म्हणजे फक्त 50 मीटर जरी अंतर पाहिलं तरी पण काही दिसत नाही असे. हे बघा, समोर आपल्याला लागलेला आहे गडाचा पहिला दरवाजा. हा इतना सुकून सुकून तो इसी का नाम है दोस्त. चलो एकच नंबर. हा आहे पहिला दरवाजा. बुरुज वगैरे तर ठीकठाकच दिसतोय. याला बघूया थोडंसं आतमधनं. हे बघ, इथं स्टेप्स आहे, मस्तपैकी फुलाचं चिन्ह वगैरे काढलेलं दिसतंय. आणि हे दरवाजाला ओंडका वगैरे टाकण्यासाठी हे दोन छिद्रे जे आपण देवगिरीवरती पण बघितलं होतं. चला, एक चांगली गोष्ट आहे का कमीत कमी एक तर दुकान दिसली, एक तर दुकान दिसली म्हणलं.
हा एकच आहे का? बरं, हा इथं समोर दुसरा दरवाजा, ही तटबंदी. थोडस बसूया आता.
आणि नुकतंच थोडंसं पुढे आल्यानंतर मग तिथं नाही का झोपडीचं काम वगैरे चालू असताना आपल्याला दिसतं. आणि मग मी लगेच निर्णय घेतो की जी आपल्या पाठीवरची जी बॅग आहे, कारण तिचं सुद्धा वजन आहे का कमी नव्हतं आणि अगोदर ते मी झेललेलं होतं ऑलरेडी. तर म्हटलं आता नाही का ही बॅग आपण इथंच ठेवायची आहे आणि मग आता आपण पुढे जायचं. तर तिथं मस्तपैकी बॅग वगैरे ठेवतो, चहा वगैरे घेतो, आईने दिलेली मस्तपैकी चटणी भाकर खातो आणि मग पुढचा प्रवास नाही का चालू.
आपल्याला गडाचा दुसरा दरवाजा समजा, इथून डिझाईन वगैरे थोडक्यामध्ये नाही का लवकरात लवकर चेकआउट करा. या आतल्या बाजूला असलं काय आहे, इथं पण ओंडके टाकण्यासाठी आपल्याला जागा दिसतीये. बघा मेन गोष्ट तुम्हाला इथं नाही का खूप महत्वाची दाखवायची. हा दरवाजा बघा, याची रचना बघा. रचना बघितल्याच नंतर हे तुम्हाला कमळाची फुलं दिसत आहे का? ओके. आणि इथं शिलालेख पण आहे, हे बघा. इथं आल्याच्या नंतर शिलालेखाचं मी तुम्हाला नंतर सांगेल काय. आणि इथं सुद्धा नाही का किल्ल्याला आपल्याला ओंडके वगैरे टाकण्यासाठी बघताय दिसतंय. हे वरती बघा, हे असलेल्या दरवाजाची रचना आहे. आणि असला काही साल्हेरचा व्ह्यू आहे ना ब्रो. तटबंदी. आणि आता आपल्याला इकडे जायचंय. आणि हे बघा पूर्ण धुक्यात माखलेला साल्हेर.
आणि आता या सध्याच्या कंडिशनला जी काही एनर्जी लेवल होती ना, 0% डायरेक्ट 100% वरती गेलेली होती. आणि ही एनर्जी लेवल किल्ल्याच्या शेवटच्या टोकापर्यंत जाईपर्यंत नाही का तशीच होती.
Energy level on the top bro, 100% energy direct आता पूर्ण 0% वरती आलेली होती. आईने दिलेल्या मस्तपैकी पोळ्या खाल्ल्या, चटणी खाल्ली, पण एनर्जी वाव सुपर. थोडा पाऊस पण चालू आहे, सो ते पण करायचं आहे. मागणं मित्रमंडळी पण येत आहे. ठीक आहे, हे इथं क्रेन ते काम वगैरे चालतं ना तेव्हाच. इथं छोटंसं एक तळ वगैरे दिसतं. इथं हे पत्रे वगैरे कशाचे असतील काय I don't know यार. चला, आणि मेन तुम्हाला सांगायचं आहे किल्ल्याचा जो इतिहास आहे तो सुद्धा नाही का आपण जाणून घेणार आहे. आता आपण प्रयत्न करू कुठंतरी मस्त निवांत एका ठिकाणी स्पॉट वगैरे बघू, तिथं इतिहास आहे ना तो कव्हर करण्याचा प्रयत्न करू. जर कधी बाय चान्स नाही झाला तर मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून नाही का ते सुद्धा सांगून देईन, किंवा त्याचा एक स्पेशल व्हिडिओ सुद्धा बघाल. खाली जाताना आपल्याला सूर्याजी त्यांच्या समाधीला पक्का विजिट द्यायचा आहे. त्यांच्या समाधीपुढे आपल्याला नतमस्तक व्हायचं आहे. आणि तुम्ही पण कधी येणार येशालच, कारण आता कसं आहे ना, आत्ताच मी नाही का तिथं भेटलो, अरे यार तो क्लिप घेतली नाही बघा मी. जिथं समजा थोडंसं पोळी वगैरे खाल्ली ना, चहा वगैरे पण घेतली, एक छोटीशी हॉटेल टाईप टाकलंय, तर ते स्वतः सुद्धा म्हणतो ते आता पर्यटकांमध्ये सुद्धा नाही का खूप जास्त म्हणजे बढोतरी झालेली आहे. कारण जेव्हा हिस्ट्री जाणून घेतल्यानंतर आपण किल्ल्यावरती येतो ना, तेव्हा किल्ल्यात फिरण्याची मजा ही दुगणी होऊन जात असते. सो चला आता किल्ल्याला अगोदर सर करूया.
हे बघा, धुक्यात माखलेला साल्हेर. अजून लय बाकी, थकून गेले सगळे, पण आता एवढी खतरनाक एनर्जी आली ना. चालले चालले रू. मांगी तुंगी भी बहुत बढ़िया है रे. नहीं गया नहीं, लेकिन देखा है. इस बार तो नहीं मौका मिलेगा, लेकिन अगली बार जब करूंगा ना प्लानिंग तब जाऊंगा. अच्छा, मैं ये म्हणत होतो,
ऐसे पास में ही लगेगा ना तेरे को.
मैं नहीं जाऊंगा रे, लेकिन मेरा इस बार का क्या है ना, जो भी UNESCO के हेरिटेज में सेलेक्ट हुए किले 11 है ना अपने, तो उनको एक्सप्लोर करना है.
11 जगह घूमने का है.
11, हाँ, अपने महाराष्ट्र के 11 किले, तो उनको घूमना है, घूमना है, एक्सप्लोर करना है, उसकी हिस्ट्री जानना है और हिस्ट्री बताना भी. यार यहाँ पर तो दो रास्ते जा रहे हैं, एक इधर एक इधर. का इधर चले?
इधर वाला जाएगा, यहाँ से नहीं चल पाएंगे हम, वहाँ पहाड़ वो देख, देख भी नहीं रहा पहाड़ वहाँ पे.
इधर हाँ? ये कहाँ है, कहाँ है देखिए. चलो थोड़ा देखता हूँ, एक मिनट, इसको पकड़ना, थोड़ा सा आगे जाके.
उधर से जाने का है क्या?
चढून जायचंय वरती, त्याच्यावरती असं इकडनं रास्ता दिख रहा है ना, स्टेप्स है ना, चलो आ जाओ आ जाओ, आराम से आना रे, पैर फिसल सकता है.
पैर फिसले मतलब?
हाँ, पैर नहीं फिसलने देना रे भाई, आराम से आ जाना, ठीक है. जोश में होश नहीं खो बैठना रे भाई. इथं कातळात कोरलेल्या मस्तपैकी पायऱ्या आपल्याला दिसून राहिल्या. चला या पायऱ्या पायऱ्यांनी जायचंय, ठीक आहे. हा, मी इतिहासाचं म्हणत होतो, ऐकायचंय ना की 40,000 सैन्य कसं 60,000 सैनिकांना हरवतो, सांगतो ते पण थोडं. वा.
तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ साल्हेरचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. आणि पुढील एपिसोडमध्ये आणखीन जास्त थरारक होणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण साल्हेरचा इतिहास तर बघणारच आहोत, आणखीन पण काही गोष्टी आपल्यासोबत घडणार आहेत ज्या की तेव्हा सुद्धा अनपेक्षित होत्या. तर चला भेटूया मग पुढील एपिसोडमध्ये.